श्री swami samarth, जय जय swami samarth. कशा सर्वजण निश्चित मजेत असाल, असंच मजेत राहा. तर हा एकदम छान असा उपाय सांगणार आहे. उपाय यासाठी आहे की तुमची कोणतीही कठीणातील कठीण इच्छा असू द्या, अगदी कोणतीही इच्छा असू द्या, संतान प्राप्तीची असू द्या, विवाह जमण्यासाठी असू द्या किंवा लक्ष्मी प्राप्तीची असू द्या, घरामध्ये वादविवाद होतात, कलह होतात, ते दूर करण्यासाठी असू द्या, मिस्टरांच्या प्रमोशनसाठी असू द्या, चांगल्या नोकरीसाठी असू द्या, सरकारी कामासाठी असू द्या किंवा एखादा नवीन व्यवसाय चालू करण्यासाठी असू द्या, कोणतीही इच्छा असू द्या, त्याचप्रमाणे धनप्राप्तीची इच्छा असू द्या, संतान प्राप्तीची इच्छा असू द्या, कोणतीही इच्छा पूर्ण करण्यासाठी अतिशय प्रभावी असा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. हा उपाय कधी करायचा? तर हा उपाय तुम्ही आठवड्यातून कधीही करू शकता. म्हणजे पहा, मंगळवारी करू शकता, गुरुवारी करू शकता, शुक्रवारी करू शकता किंवा अगदी रविवारी जरी हा उपाय केला तरीही चालेल. आणि आपल्या सर्वांना माहिती आहे, आता श्रावणी सोमवारांना सुरुवात होत आहे किंवा श्रावण महिन्याला सुरुवात होत आहे. आणि श्रावण महिन्यातील कोणत्याही वारी जरी तुम्ही हा उपाय केला किंवा ही सेवा जरी केली तरीही त्याचं फळ अनन्यसाधारण असं तुम्हाला भेटणार आहे. अधिक वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. तर पहा, या उपायासाठी काय साहित्य लागणार आहे? तर या उपायासाठी साहित्य लागणार आहे तुम्हाला लाल रंगाचा किंवा पिवळ्या रंगाचा एक छोटासा कापड लागणार आहे किंवा छोटासा कपडा लागणार आहे. जर कपडा जर नसेल तर एखादा लाल किंवा पिवळा ब्लाऊज पीस जरी घेतला तरीही चालेल. लाल पिवळा जो कलावा भेटतो पूजेच्या साहित्याच्या दुकानात, लाल पिवळ्या रंगाचा कलावा भेटतो, तो जरी तो लागणारच आहे. लाल घ्या, पिवळा घ्या किंवा जो मिश्रित येतो, दोन्ही असतात कलर, तो घेतला तरीही चालेल. हे लागणार आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला लागणार आहे खडीसाखर. इथे खडीसाखरच घ्यायची आहे. ताई खडीसाखर नाही भेटली, घरात नाही आहे, मग मी आपली घरातील साखर घेतली तर चालेल का? चालणार नाही, खडीसाखरच लागणार आहे. आवर्जून खडीसाखरच आणा. मग त्यामध्ये पहा, ती बारीक बारीक खडीसाखर भेटते ती आणली तरी चालेल, मोठ्यांली भेटते ती आणली तरी चालेल, मग खडीसाखरच घ्यायची आहे. त्यानंतर ना सर्वात महत्त्वाचं लागणार आहे एक खोबऱ्याची वाटी. जो खोबरा असतो पहा, वाळलेला म्हणजे सुकलेला खोबरा, तर त्या खोबऱ्याची वाटी एक तुम्हाला लागणार आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, हे सर्व साहित्य घरी घेऊन यायचं. घरी घेऊन आल्याच्यानंतर ना कवरिंगमध्ये म्हणजे पॅकेजमध्ये असतानाच त्यावरती गोमूत्र, गंगाजल वगैरे शिंपडून ते पहिल्यांदा शुचिर्भूत करून घ्यायचं. हे झाल्याच्या नंतर ना काय करायचं आहे, स्वच्छ असा म्हणजे पहिल्यांदा हातपाय वगैरे स्वच्छ धुवायचे. त्यानंतर स्वच्छ एक आसन टाकायचं, देवघराच्या समोरच आसनावरती बसायचं. प्रथम दिवा प्रज्वलित करून घ्यायचा, तुपाचा लावा किंवा तेलाचा लावा, कोणताही दिवा जरी लावला तरी चालेल. धूपदीप अगरबत्ती प्रज्वलित करून घ्यायची. हे झाल्याच्या नंतर ना तुम्हाला काय करायचं आहे, प्रथम एक प्लेट घ्यायची. प्लेटमध्ये ती जी नारळ एक कपडा जो सांगितला लाल किंवा पिवळा, तो कपडा प्रथम ठेवायचा त्या प्लेटमध्ये, किंवा अगदी पाट जरी मांडला किंवा चौरंग छोटासा मांडला त्यावरती प्लेट ठेवा, त्यामध्ये तो कपडा ठेवा आणि कपड्यावरती ती नारळाची जी वाटी आहे ती नारळाची वाटी ठेवायची. नारळाची वाटी अशी ठेवायची उताने, म्हणजे पालथी नाही ठेवायची, उताने नारळाची वाटी ठेवायची. नारळाची वाटी त्यानंतरनं आपली काय करायची, तिथे ठेवल्याच्या नंतरनं जी खडीसाखर तुम्ही आणलेली आहे ती खडीसाखर बरोबर नारळाच्या वाटीत बसेल एवढीच खडीसाखर तुम्हाला घ्यायची आहे. एका बाउलमध्ये वगैरे घेतली तरी चालेल, ती घ्यायची. त्यानंतर हातावरती, उजव्या हातावरती तुम्हाला ती खडीसाखर ओतून घ्यायची आणि ओतून घेतल्याच्या नंतरनं अशी मूठ ठेवायची. अशी जी मूठ आहे, सॉरी, अशी मूठ तुम्हाला धरायची आणि त्या ही नारळाची वाटी आहे त्या नारळाच्या वाटीमध्ये तुम्हाला अशी थोडी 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 करत तुम्हाला काय करायचं आहे, ती खडीसाखर तुमच्या हातातून त्या नारळाच्या वाटीमध्ये सोडायची आहे. सोडताना तुमची जी कोणती इच्छा असेल, संतानप्राप्तीची असो, नोकरीची असो, विवाहाची असो, धनप्राप्तीची असो, नवीन घर बंगला बांधण्याची असो, म्हणजे कोणती इच्छा असो ती इच्छा तुम्हाला बोलायची आहे. बोलून झाल्याच्या नंतरनं खडीसाखर सगळी त्यामध्ये टाकल्याच्या नंतरनं काय करायचं, जो कलावा मी तुम्हाला सांगितला हा कलावा बरोबर नारळाच्या वरती इथं खडीसाखर टाकलेली आहे, ही वाटी ही आतमध्ये खडीसाखर आहे, तर तुम्हाला बरोबर वरून तुम्हाला अशा पद्धतीने तो कलावा जो आहे असा 7 वेळा गुंडाळून घ्यायचा आहे. 7 वेळा त्या नारळाच्या वाटीला गुंडाळा आणि उरलेला जो धागा आहे तो तिथेच आतमध्ये खोचून द्या, गाठ मारायची नाही. हे झाल्याच्या नंतरनं तुम्हाला काय करायचं आहे, जो कपडा तुम्ही घेतला आहे तो लाल रंगाचा किंवा पिवळ्या रंगाचा कपडा घेतला आहे त्यावरतीच वाटी आहे, तर तुम्हाला काय करायचं आहे, त्या कपड्याला चारही बाजूने आपण पहा कुठेही जाताना शिदोरी ज्या पद्धतीने मांडतो, रुमालाचे जे चार कोणे असतात, कोपरे असतात, पहिल्यांदा इकडचा एक कोपरा आणि इकडचा एक असा विरुद्ध म्हणजे समोरासमोरील कोपरा घ्यायचा आणि तो कोपऱ्याची गाठ मारायची, 2 गाठी तिथे द्यायच्या, नंतर परत इकडचा आणि इकडचा समोरासमोरचा कोपरा घेऊन तुम्हाला गाठी मारायचा आहे. आता पहा समजा हा हे रुमाल आहे तर तुम्हाला काय करायचं आहे, हा आणि हा कोपरा नाही घ्यायचा, तर हा कोपरा आणि त्याच्या समोरचा जो हा कोपरा आहे तो घ्यायचा आणि गाठी मारायच्या, नंतर इकडचा घेऊन गाठी मारायच्या. असा रुमाल आहे, हे समोरच्या समोरचे कोपरे नाही घ्यायचे, तर इथला कोपरा आणि इथला कोपरा म्हणजे समोरासमोरील न घेता असे विरुद्ध जे आहेत ते कोपरे घेऊन गाठी मारायच्या. हे झाल्याच्या नंतर ती जी पोटली तयार झालेली आहे ही पोटली तुम्हाला तुमच्या उजव्या हातावरती घ्यायची, उजव्या हातावरची घ्यायची आणि swami samarth महाराजांचं जे नित्यसेवेचं पुस्तक आहे, नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये swami स्तवन दिलेलं आहे. swami स्तवन तुम्हाला 1वेळा बोलायचं, त्यानंतर पुरुष सुक्तम. पुरुष सुक्तम स्वामी समर्थ महाराजांची अत्यंत आवडीची अशी सेवा आहे. पुरुष सुक्तमचं तुम्हाला 7 वेळा पठण करायचं आहे. पुन्हा सांगते, स्वामी स्तवन, स्वामी महाराजांचं स्तवन जे आहे स्वामी स्तवन हे तुम्हाला 1 वेळा पठण करायचं आणि जे पुरुष सुक्तम आहे पुरुष सुक्तमचं तुम्हाला 7 वेळा पठण करायचं आहे. हे पठण म्हणून झाल्याच्या नंतर पुन्हा ती वाटी तुम्हाला खाली ठेवायची. हातात धरणं शक्य नसेल तर स्वामी आईच्या समोर जरी ठेवलं आणि जरी म्हटलं तरी चालेल. इथं बऱ्याच जणांच्या कमेंट्स येणार, बऱ्याच जणांच्या कमेंट्स येणार की ताई आम्हाला लिहिता वाचता येत नाही. मग काही हरकत नाही, तुम्ही YouTube वरती किंवा नेटवरती जरी लावून दिलं गुगलवरती वगैरे आणि हात जोडून जरी बसले, ऐकत जरी श्रवण जरी केलं तरीही चालेल. त्यानंतर काय करायचं, ही जी पोटली आहे ही तुम्हाला स्वामी आईच्या उजव्या हाताला बरोबर ती पोटली तुम्हाला ठेवून द्यायची. पहा, ज्या दिवशी सुरुवात करणार आहात, मंगळवार असेल, गुरुवार असेल, शुक्रवार असेल किंवा रविवार असेल, तो दिवस सकाळी जर सेवा केली तरी पूर्ण तो दिवस आणि रात्रभर तुम्हाला ती पोटली तिथे स्वामी आईच्या उजव्या हाताशी ठेवायची. ठेवल्याच्या नंतर ना काय करायचं आहे, प्रार्थना करायची. जी इच्छा आहे ती इच्छा पुन्हा बोलायची. स्वामी आईला मुजरा करायचा. मुजरा करून झाल्याच्या नंतर ना तुम्ही तुमच्या कामासाठी जाऊ शकता किंवा तुम्ही तुमचं काम करू शकता. पुन्हा दुसऱ्या दिवशी उठल्याच्या नंतर ना स्नान वगैरे करायचं, नंतर ना धूपदीप लावायचं, स्वामी आईला मुजरा करायचा, जी इच्छा आहे ती इच्छा बोलायची. इच्छा बोलून झाल्याच्या नंतर पुन्हा ती पोटली घ्यायची, पोटली उजव्या हातामध्ये धरायची किंवा धरणं शक्य नसेल तर तिथे साईडला घेऊन ठेवू शकता स्वामीच्या समोरच. आणि पुन्हा स्वामी स्तवन 1 वेळा आणि पुरुष सुक्तमचं 7 वेळा पठण करायचं आहे. हे पठण तुम्हाला नित्यनेमाने रोज करायचं आहे. रोज पठण करायचं. पठण केल्याच्या नंतर ना इच्छा बोलायची. इच्छा बोलून झालं का स्वामी आईच्या उजव्या हाताशी तुम्हाला ही पोटली ठेवून द्यायची. दिवसभर रात्रभर ती पोटली तिथंच ठेवायची. दुसऱ्या दिवशी पुन्हा स्नान वगैरे करायचं, धूपदीप लावायचं, पोटलीला ओवाळायचं. ओवाळून झाल्याच्या नंतर पुन्हा 1 वेळा स्वामी स्तवन आणि 7 वेळा पुरुष सुक्तमचं पठण करायचं आणि नंतर ना मुजरा करून इच्छा बोलायची. असं कंटिन्यू तुम्हाला 8 दिवस करायचं आहे. 8 दिवस तुम्हाला ही सेवा करायची आहे. 8 दिवसामध्ये तुमची कोणतीही इच्छा असू द्या, ती इच्छा तुमची 1001% पूर्ण होणार म्हणजे होणार. कारण ह्या दोन्ही सेवा ज्या आहेत ह्या स्वामीला अत्यंत अत्यंत प्रिय, अतिशय प्रिय अशा सेवा आहेत, म्हणून तुम्हाला या पद्धतीने करायचं आहे. त्यानंतर ज्यावेळेस तुमची इच्छा पूर्ती होईल किंवा तुमची जी काही सेवा आहे 7 दिवसाची, 8 दिवसाची जी काही तुमची सेवा आहे ती सेवा झाल्याच्या नंतर ना तुम्हाला ती पोटली घ्यायची आहे. ती पोटली घेऊन तुमच्या जवळपास जिथे कुठे स्वामी समर्थ महाराजांचं केंद्र असेल किंवा मठ असेल तिथे घेऊन जायचं आहे. घेऊन गेल्याच्या नंतर ना त्याच्या ज्या वर्षाच्या 4 गाठी आहेत त्या 4 गाठी सोडायच्या आणि ती जी खडीसाखरेची आणि नारळाची जी काही पोटली म्हणजे जी काही ती वाटी आहे ती तुम्हाला तिथे स्वामीच्या चरणी अर्पण करायची आहे. तिथेच ठेवून यायचं आहे. पुन्हा स्वामीला मुजरा करायचा, तिथे साईडला बसून स्वामी स्तवन 1 वेळा बोला.
पुरुषसुक्तम 7 वेळा बोला आणि swami आईला तुम्हाला 11 वेळा 21 वेळा प्रदक्षिणा घालायच्या आहेत. प्रदक्षिणा घालून झाल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं आहे, मुजरा करायचा, तुमची इच्छा पूर्ण झाली म्हणून स्वामी आईचे आभार मानायचे आहेत. पहा, अतिशय साधी सोपी अशी सेवा आहे, निश्चित करा. याने खूप जणांना अनुभव आलेला आहे आणि अनुभव सिद्ध असा उपाय आहे. निश्चित एकदा करून पहा. आणि एका वेळेस एकच इच्छा बोलायची आहे, असं नाही की एक इच्छा बोलली ती पूर्ण होते ना होते तर लगेच दुसऱ्याही सेवेला सुरुवात केली, असं नाही. जर समजा पहा तुम्हाला 7 दिवस सेवा करून जर काही इफेक्ट जाणवत नाही, इच्छा पूर्ण होईल असं वाटत नाही, तर ही जी सेवा आहे हे तुम्ही कंटिन्यूही करू शकता. तशीच पुढे तुम्ही 11 दिवस म्हणा, 21 दिवस म्हणा, तुम्ही करू शकता, तुमच्या इच्छेनुसार करू शकता, काही हरकत नाही. फक्त कोणतीही सेवा करत असताना तुमचे जे काही काम आहे, जे काही कार्य आहे ते चालू ठेवायचं आहे. नाहीतर मी सेवा करतोय, मी उपाय करतोय, मग मला काम कार्य करायचं काही गरज नाही, सर्व काही आहे ते swamiaai करणार आहे असं म्हणून काही लोक रिकामी होतात. तर असं करायचं नाही, फक्त पॉझिटिव्हली करायचं, निश्चित आपल्या इच्छा पूर्ण होणार. पूर्ण करण्यासाठी swami आहे हेही मला मान्य आहे, पण हे करताना आपल्याला कामधंदाही करायचा आहे. आपल्या कामामध्ये कुठेही कसूर करायचा नाही. उलट आपल्याच कामाचं स्पीड 4 नाही 10 पटीने वाढवा असं मी निश्चित सांगेल. कारण पहा, कष्टाशिवाय कोणत्याही गोष्टीला अर्थ नसतो आणि कष्ट करताना जर आपण ह्या छोट्या मोठ्या सेवा उपाय जर केले तर आपल्या रस्त्यातील जे काही समस्या आहेत, जे काही काटे आहेत ते दूर करण्यासाठी swami आपल्याला निश्चित साथ देते. नव्हे तर ते काटे, त्या समस्या आपल्या रस्त्यातही swami येऊन देत नाही, आपल्या लेकरापर्यंत swami कोणतीही गोष्ट येऊन देत नाही. म्हणून फक्त करताना सेवा पॉझिटिव्हली करा, निश्चित तुमच्या इच्छा ह्या पूर्ण होणार आहे. swami नेहमी म्हणते, सेवा जर तुम्ही केली तर निश्चित त्याचा मेवा मिळणार आहे, म्हणून आपल्याला सेवा ह्या करायच्याच आहेत. तर पहा, अतिशय छान अशी माहिती सांगितलेली आहे. व्हिडिओ कसा वाटला हे निश्चित कमेंट्समध्ये सांगा. सेवा करत चला, निश्चित अनुभूती येणार आहे. प्रत्येकाच्या प्रारब्धानुसार त्याला अनुभूती येते. काहींना अनुभूती पहिल्याच दिवशी येते, काहींना दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या दिवशी, काहींना 11 दिवस 21 दिवस करतात तरीही अनुभूती येत नाही. का तर पूर्वकर्म असतात, आत्ताचे कर्म असतात, त्यावरती आपल्याला मिळणारं प्रारब्ध असतं. आणि हे सत्य आहे की पहिलं म्हटलं जायचं की आजाने केलं तर मुलगा फेडतो किंवा नातू फेडतो. आता असं नाही, आता ह्या हाताने केलं तर ह्याच हाताने इथंच फेडायचं आहे, नंतरच जायचं आहे. म्हणून करताना निश्चित सर्वांचं चांगलंच करत चला. व्हिडिओ कसे वाटतात ते निश्चित सांगत चला, इतरांपर्यंतही व्हिडिओ पोचवत चला. नाही व्हिडिओ शेअर करता आला तर तोंडी तरी माहिती सांगत चला, जेणेकरून स्वामी सेवेचा त्यांनाही लाभ होईल, त्यांच्याही आयुष्यामध्ये आनंदी आनंद होईल. तर झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.